साईज बघा. ठीक आहे. थांब थांब. जय शिवराय मित्रांनो, कोकणी देव चॅनलवर आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. पावसाला जोरदार सुरुवात झाली आहे आणि आज चढणीचे खेकडे पकडायला आपल्याला जायचं आहे. पाऊस पडतोय बाहेर. पाऊस जसा कमी झाला की आपण खेकडे पकडायला जाणारच. कौस्तुभने एकदम फुल तयारी केली, बॅग वगैरे पिशवी वगैरे आपल्या घेतलेल्या आहेत आणि आता आम्ही खेकडे पकडायला जाणार आहोत. थोडा पाऊस पडतोय, पाऊस कमी झाला की आता आम्ही खेकडे पकडायला जाणार आहोत. हे बघा आता मित्रांनो, हे नाही बघ, बॅग वगैरे घेतले ना बघा, हे बघा फुल तयारी केल्या ना. पाऊस पण आता जोरात येलो. पाऊस कमी झाला की आता आपण हळूहळू खेकडे पकडून जाऊया. आता पाऊस थांबा हो. पाऊस येता जोरातच.
ती बसी कसली आहे ती बघ, ती बघ भुतूर गेली, तो काठी एक नेल्यान.
काठी एक धरून वड बाहेर.
पिशवी धरे.
नाही पिशी धर. एक गावली, सुरुवात तर झाली. छोटी नको पकडू, बारकी किती काय मोठी मोठीच धर.
ती बाहेर पडा पाहिजे होती रे. कामात पडता का बघू.
वरती काठी घाल. अडचणीत नको करू. हे बाहेर पडली काय? नाही. पकड पकड पकड. कोयतीनेच मारलं. साईज बघा.
अशी धरायची नाही, अशी टाकायची. उडव उडव कधी त्या उडव.
थांब थांब, हे साईज दाखव. हे बघ, हे बघा साईज बघा. अशी फिर फिर. साईज मस्त साईज भेटली. हे बघा, हे मित्रांनो बघा डायरेक्ट. हे बघा.
ए धरा रे.
पकड रे, पिशवीत पकड, टाक.
तुझी छत्री घेतलं ना.
हे बघा.
सोड गो.
मोठी एकदम भारी भारी साईज आहे एकदम. चल भेटू.
भरपूर झाले.
ह्याची काढ एक. मित्रांनो बघा, साईज बघा.
ठीक आहे, साईज बघा, साईज मित्रांनो. साईज बघा मित्रांनो. हे पिशवी भर.
दाखव.
साईज बघा मित्रांनो. हा वत वत बघू किती आले. वरती काढ, पिशवी काढते. हा, ते
उचल उचल ती का धर बघूया आता चित्ती शेवटची.
काय हा? सोडलं काय? ती पण टाकलं खाली. व्यवस्थित हे कर, टाक त्याच्यात ते. ते काढते काय काढते, काय टाकला त्याच्यात. मोडू नको, नंतर हे करूया. तात्या मग झालं ना काम? चल. बघ, एवढे भेटलेले आहेत मित्रांनो. पाणी वत, पाणी जरा कमी कर बघ.
होत
पाणी वत. आणि कशा एवढ्यात साईज बघा. ही साईज बघा मित्रांनो, बघा एक एक. हे बघा. चला.
डेंगे बघा.
मित्रांनो, फायनली आपले खेकडे पकडून झालेले आहेत. आपल्याला बऱ्यापैकी साईज भेटलेली आहे खेकड्यांची. अशा प्रकारे कोकणातील नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. तोपर्यंत जय शिवराय.